अवकाळीमुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी 358 कोटींचा निधी मंजूर झाला असून वाढीव निकषांना मदत मिळाली असल्याचं जिल्हा प्रशासनानं जाहीर केलं आहे. तर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड होणार असल्याचं देखील प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. अमरावती जिल्ह्यात 26 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीत अवकाळी पावसानं खरीप, रब्बी आणि बागायती तसंच फळपिकांचं मोठं नुकसान झालं. यासाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या निर्देशानं बाधित पिकांचे संयुक्त पंचनामे कृषी आणि महसूल विभागाच्या संयुक्त यंत्रणेमार्फत करण्यात आले आणि NDRFच्या प्रचलित निकषानं 206 कोटींच्या निधीची विभागीय आयुक्तांमार्फत शासनाकडे मागणी करण्यात आली. मात्र 1 जानेवारीच्या आदेशानं अवकाळीच्या मदतीचे वाढीव निकष शासनानं जाहीर केले असून त्यानुसार पुन्हा 3 हेक्टर मर्यादा आणि वाढीव निकषानं 357.95 कोटींचा मदत निधी मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी 2 आठवड्यांआधी पाठवला होता. त्यानुसार आता बाधित पिकांच्या शासन निधीला शासनानं मान्यता दिली आहे.